ऐसा बैठने वाले कितने लोग इस हॉल में मौजूद है जिन्हें लगता है कि मैं राष्ट्रीय भाषा हिंदी में बोलूं? जरा हाथ ऊपर कीजिए. गिने. बरं, असं किती लोक आहे ज्यांना वाटते मी इथं काहीच बोललं नाही पाहिजे? असले तरी हात नका वर करू, कारण मी बोलणारच, बोलणारच. काय म्हटले होते लोकमान्य टिळक? ते असं म्हटले होते का? काय त्यांचा डायलॉग सांगा बरं, लोकमान्य टिळकांचा डायलॉग. स्वराज्य. ते असं म्हटले ते का, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, आज भेटला किंवा नाही भेटला तरी चालतो, उद्या परवा किंवा पुढच्या जन्मात बघू, असं म्हणले का? नाही. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. बरोबर सुहास सर?
हा सर, बरोबर आहे.
माझ्या आतमध्ये आत्मा घुसू का प्रशांत सरांची? अवघ्या थोड्या वेळातच मी रजा घेणार आहे. तेवढा हा संगतीचा परिणाम. काल मला बोलले ते. मी काय म्हटलो, आमच्या पंजोबानं ते काही कांडच नाही केलं तसं, त्यांचं नाव मी ध्यानात ठेवू, पण माझी येणारी हजार गोष्टी नाव ठेवून शिवचरण चाटे करून गेला तो. ठीक आहे मित्रांनो, तर मला एक सांगा, ज्यावेळेस आपण शाळेत जातो, शाळेत झाल्यावर आपलं काय होतं? नॅशनल अँथम काय? जनगण मन. त्यानंतर काय होतं मित्रांनो? प्रतिज्ञा. प्रतिज्ञाचं पहिलं वाक्य काय सर?
भारत माझा देश आहे.
काऊन, आपला देश नहीं है? मैं सोचता हूँ जालिम लिखने वाले ने ऐसा ही क्यों लिखा कि भारत मेरा देश है? क्यों, भारत हमारा देश है ना? इंडिया is क्यों, our country क्यों नहीं हो सकती गावड़े साहब? अपना है ना, भारत अपना देश है. भारत माझाच का लिहिलं लिहिणाऱ्याला? कारण सर, ज्यावेळेस आपण चौघ जण आहे, आपण एका रूम मध्ये राहतो रूममेट म्हणून, आणि तिथे एखादा कचरा पडला ना, आणि जर मी म्हटलो ही रूम आपली चौघांची आहे, तर मी नाही साफ करणार, तो गोट्या साफ करत. कालचा गोट्या आठवला का? मी नाही साफ करणार, तो धोंडोबा साफ करत कालचा, कारण माझी थोडी आहे ती, आपली आहे. मग जिथं माझं म्हणतं ना सर, तिथं काळीज असं तुटतं त्या गोष्टीसाठी. ही आपली कार म्हटलं ना, कपडा कोण नाही मानणार. जर माझी म्हटली सुहासराव, तर तिथं काळजी घेतो. त्यामुळं लिहिणाऱ्यानं ते लिहिलं, भारत माझा देश आहे. तर मित्रांनो, इथं बसलेल्या ज्याही व्यक्तीला वाटलं हे E-Biotorium कुणाचं आहे, डॉक्टर सागर कुमार जोशीचे, असं ज्याला वाटलं आयुष्यात सक्सेस मिळणार नाही, ही E-Biotorium मेरी है मेरी, बरोबर? तर हा भाव ज्यावेळेस मित्रांनो तयार होईल मनात, त्यावेळेस आपलं यश दूर राहणार नाही. तुम्हाला सांगतो मित्रांनो, सचिनला क्रिकेटचा देव का बरं म्हणतात? तुम्हाला आठवतंय ब्रेड हॉग माहितीये? ब्रेड हॉग, ब्रेड हॉग एक नवसिकिया बॉलर होता, लेग स्पिनर होता सर तो. आणि ज्यावेळेस सचिन तेंडुलकर उतरला, त्यावेळेस या ब्रेड हॉगनं त्या क्रिकेटच्या देवाला क्लीन बोल्ड केलं. काय केलं? Clean bowled. सगळं टाळ्यांचा कडकडाट, याच्या डोक्यात ते घुसलं की मी देवाला बोल्ड केलं. पळत पळत गेला सचिन तेंडुलकरकडे ज्यावेळेस जात होता पवेलियन मध्ये, आणि सचिन तेंडुलकर म्हटला, हे बॉल आहे साहेब, याच्यावर तुमचा ॲटोग्राफ द्या.
सचिन तेंडुलकरनं काय केलं माहितीये? त्या बॉलवर लिहिलं, "Brad Hogg, this day will never come again." आयुष्यात हा क्षण पुन्हा येणार नाही. आणि असं बोलल्यानंतर सचिन तेंडुलकर गेला गोव्याला, बिअर पीत बसला असं वाटलं का? सकाळी 4 वाजता नेटमध्ये राहायचा, नेटमध्ये. आणि तुम्हाला सांगतो साहेब, तिथून जवळपास 35 ते 40 एन्काउंटर झाले. 35 ते 40 वेळा सचिन तेंडुलकर समोर कोण? ब्रेड हॉग. ते T20 असू द्या, ते क्रिकेट मॅचचं टेस्ट असू द्या किंवा वन डे असू द्या, तो दिवस खरंच उगा नाही साहेब. तर तसं तुम्हाला ते लिहायचंय. काय आहे आपलं की माझं ध्येय काय. जाताना मित्रांनो एकच गोष्ट सांगेन छोटीशी, की माणूस काय बोलले काल यस प्रशांत सर, सारा सोचो तो ऐसा सोचो की सोच के खुद की फट जाए. काल ते बोलले कि ये 26 साल का सबसे यंगेस्ट उसने अचीव किया, तो मैंने ऐसा सोचा तेरे से कम इसमें, 25 साल के इसमें उन्होंने कर दिखाया. तर आता मी काय सोचलं माहितीये का? किती करोडपती आपले? 150. आता निलेश देसाई सर इथं नाही ना? 150 लोग तुम तो गए, क्योंकि मार्केट में मैं आया हूं, मैं, है ना? तर मित्रांनो, जाताना ती एक गोष्ट सांगतो की दोन भिकारी लोक असतात, त्यांचं आयुष्य कसं असतं बरं भिकाऱ्यांचं? जे मिळेल ते खायचं. तर एका मंदिराच्या खाली पायऱ्याच्या शेजारी ते बसायचे आणि जे प्रसाद भेटला काय दिवसभराचं ते खायचं. पण झालं असं की अचानक आमचे जवळचे मित्र आहे, फार क्लोज फ्रेंड आहे माझे ते, त्यांनी एक अनाउन्समेंट केली. कशाची? कोविडमध्ये, मेरे भाई और बहनों. आणि ती अनाउन्समेंट झाली तर लॉकडाऊन. ठीक आहे. मग त्या दिवशी कुणी आलंच नाही मंदिराकडे. म्हणजे सकाळपासून उपाशी बसले दोघं भिकारी. 12 वाजले, दुपारचे 2 वाजले, 3 वाजले, काहीतरी प्रसाद मिळायचा, जेवण मिळायचं, काहीतरी पोट भरलं जायचं. तर संध्याकाळचे 6 वाजले, दोघं एकमेकाकडे पाहतायत, पोट एकदम भुकेनं व्याकुळ. तर त्यातला एक भिकारी काय करतो, पहिल्या नंबरचा खाण्याची ऍक्टिंग करतो. आपण खात नसतो का जेवण करताना, असं खायची ऍक्टिंग करतो. तर दुसरा भिकारी म्हणतो सुहास त्याला की हे किती तू नामुष्की केली, मला काहीतरी दिलं नाही, तू काहीतरी चोरून ठेवलं होतं का वडापाव वगैरे खायचं, मला का नाही दिली, एकट्यानंच खाल्लं. ते दुसरा भिकारी काय म्हणतो, मी खाल्लं काही नाही मित्रा, जालिम मैं सोच रहा था की मूंगफली कैसी लगती है. काय विचार केला, मूंगफली म्हणजे शेंगदाणे. ते फुकणी त्याच्या अंगात लगेच आपले यश प्रशांत सर घुसले आणि त्यांना खनखन कानामागे वाजवली. बोले, गांडू सोचना ही था तो काजू बादाम सोचता. बरोबर आहे?
अरे कुत्ते कमीने बोले, तुझे सोचना ही था तो रसगुल्ला कैसा लगता, गुलाब जामुन कैसा लगता, पंच पकवान कैसे लगते, ये सोचना था. सोच के सोचा क्या? तो मूंगफली. तर मित्रांनो, एवढा वेळ दिला, धन्यवाद. आपल्या सर्वांचा आभारी. आणि जाता जाता E-Biotorium साठी एक डायलॉग व्हायला पाहिजे की नाही?
Yes.
Yes or no?
Yes.
तो तेरी रहमो करम पर नजर मेरी जब जाती है, ऐ E-Biotorium, मेरी आंख भर आती है. तेरी रहमो करम पर नजर मेरी जब जाती है, ऐ E-Biotorium, मेरी आंख भर आती है. तू दे रही है कुछ इस कदर मुझे कि मेरे मांगने से पहले ही मेरी झोली भर जाती है, झोली भर जाती है. Thank you, thank you.